श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वार आहे रविवार, दिनांक आहे 15 डिसेंबर 2024 आणि या दिवशी आलेली आहे दत्त जयंती आणि त्याचबरोबर या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा देखील आलेली आहे. तर पहा, या मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेचे जो प्रारंभ आहे तर तो 14 डिसेंबरला सायंकाळी 4 वाजून 58 मिनिटांनी झालेला आहे आणि त्याचबरोबर याची समाप्ती जी आहे तर ती 15 डिसेंबरला दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी होणार आहे. आणि उदयतिथीनुसार ही तिथी जी आहे तर ती आज रविवारी साजरी करण्यात येत आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येत असते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ही जी पौर्णिमा आहे तर ती मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा आहे. या मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची जयंती देखील साजरी केली जाते. त्याचबरोबर दत्त जयंती या दिवशी साजरी केली जाते. त्यामुळे या दिवशी आपल्याला पौर्णिमा असल्यामुळं भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी यांची पूजा अर्चा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी अन्नपूर्णा जयंती असल्यामुळं अन्नपूर्णा मातेची देखील या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि ते तिच्या खांद्यापर्यंत येतील एवढे तांदूळ तिला अर्पण आपल्याला करायचे आहेत आणि हे आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायचे आहे. आणि दुसऱ्या दिवशी ती मूर्ती तुम्हाला एका छोट्याशा वाटीमध्ये तांदूळ घेऊन ठेवून आपल्या देवघरामध्ये नेहमीप्रमाणे पूजा करायची आहे. उरलेले तांदूळ हे आपल्या साठवणीच्या तांदळामध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी दत्त जयंती आहे आणि या दिवशी दत्तांचा जन्म झालेला आहे, त्यामुळे या दिवशी दत्त जयंती देखील आपल्याला साजरी करायची आहे. 7 दिवसाचा जो सप्ताह चालू होता गुरुचरित्र पारायणाचा, त्याची आज समाप्ती आहे आणि याची दत्त जयंतीची दिवशी आपल्याला दत्तांची स्वामींची विधिवत पूजा अर्चा करून त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर आपल्याला दत्त महाराज स्वामी महाराज यांची या दिवशी पूजा अर्चा करायची आहे. या दिवशी दत्त तत्व हे हजार पटीने सक्रिय असतात आणि त्यामुळे आपल्याला या काळामध्ये जे काही आपण पूजा उपासना उपाय करू त्याचे फळ हे आपल्याला ते देत असतात. तसेच दत्त जयंतीचं व्रत करून, मार्गशीर्ष पौर्णिमेचं व्रत करून जे कोणी माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णू दत्त महाराज यांची विधिवत पूजा करते त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. त्याचबरोबर आपण या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे काही प्रभावी उपाय जर केले तर आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख अडचणी संकट आहेत ते नक्कीच दूर होऊन जातील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. संध्याकाळी घरातून आपल्याला ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही एक वस्तू आपण जर संध्याकाळी घरातून बाहेर फेकली तर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. आपल्या घरामधील जी इडापिडा असेल, नजरबाधा असेल, संकट अडचणी असतील तर त्या संपूर्णपणे नष्ट होऊन जातील. आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ हे लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, तुमच्या घरामध्ये कायम अडीअडचणी निर्माण होत आहेत, घरामध्ये काहीतरी इडापिडा आहे, नजरबाधा घराला लागलेली आहे किंवा काही दोष, अडचणी, संकट तुमच्या घरामध्ये आहेत, यामुळे तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, कलह यासारख्या गोष्टी घडत आहेत. नेहमी तुमच्या घरामध्ये पैसा येतो, परंतु तो पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जातो, म्हणजेच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. आर्थिक समस्या तुम्हाला वारंवार जाणवत आहे, घरातील मुलांची प्रगती होत नाहीये, मुलं कुठेतरी ऐकत नाहीयेत, हट्टीपणा करतायत, अशा काही समस्या ज्या आहेत तर तुम्हाला जाणवत असतील तर तुम्हाला हा एक प्रभावी उपाय अवश्य आज संध्याकाळी करायचा आहे. पहा, हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी 6च्या नंतर रात्री 12 वाजेपर्यंत करायचा आहे. तुम्हाला ज्या वेळेस शक्य होईल त्यावेळेस ह्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पहा, हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला देवघरातील दिवा तुमचा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा तुम्हाला 2 दिवे दोन साईडला लावायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या हातामध्ये खडे मीठ घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे खडे मीठ नसेल तरच तुम्ही बारीक मीठ घ्या, परंतु खडे मीठ असेल तर तुम्हाला खडे मीठच घ्यायचं आहे. पहा, मिठाला लक्ष्मीसुद्धा म्हटलं जातं आणि खडे मीठ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तर पहा, तुम्हाला त्याचबरोबर 5 ज्या मिऱ्या असतात पहा, काळ्या मिऱ्या, त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. जी गोल असते काळी मिरी मसाल्यामध्ये वापरतो तर ती 5 आपल्याला घ्यायच्या आहेत. आता ह्या 2 वस्तू तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायच्या आहेत. पहा, ह्या 2 वस्तू तुम्हाला काय करायच्या आहेत, तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहे. ती वाटी तशीच तुम्हाला तुमच्या मुलांवरून 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. अगदी डोक्यापासून तर खाली पायापर्यंत तुम्हाला खाली बसवायचं आहे मुलांना आणि नंतरच तुम्हाला त्यांच्यावरून ही वाटी जी आहे तर ती 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. आता पूर्व पश्चिम बसवायचं आहे, दक्षिणेकडे तोंड होईल अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं नाही, त्यामुळे आपल्याला पूर्व पश्चिमच मुलांना बसवायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरातील जे कर्ते पुरुष आहेत, जे घरामध्ये पैसा कमवून आणतात, त्यांच्यावरून सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू 7 वेळा उतरवायच्या आहेत. त्याचबरोबर घरामध्ये वृद्ध आहेत किंवा आजारी व्यक्ती आहेत त्यांच्यावरून सुद्धा तुम्हाला उतरवायच्या आहेत. म्हणजे अगदी लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी स्वतःवरून सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्याला, प्रत्येक भिंतीला टच करायच्या आहेत.
पूर्ण घरामधून फिरवून तुम्हाला त्यानंतर मुख्य दरवाजामध्ये आणायच्या आहेत. मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर घराच्या बाहेर जायचं आहे. आणि घराच्या बाहेर गेल्यानंतर तुमच्या जवळपास कुठे मोकळी जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या फेकून द्यायच्या आहेत. इतरांना त्रास होईल असं आपल्याला फेकायच्या नाही. कुणाचं घर तुमच्या जवळ घर आहे त्या घराच्या तिथे तुम्हाला फेकायच्या नाही. जिथे कुणी नसेल अशा ठिकाणी तुम्हाला फेकायचं आहे, जेणेकरून त्या व्यक्तीला त्या गोष्टींचा त्रास होणार नाही. यानंतर सलग तुम्हाला घरात यायचं आहे. पाठीमागे वळून तुम्हाला पाहायचं नाही. मागे वळून जर पाहिलं तर ती नकारात्मकता परत आपल्यासोबत येत असते, परंतु त्यामुळे तुम्हाला पाठीमागे वळून पाहायचं नाही, डायरेक्ट समोरच पाहून यायचं आहे आणि त्याचबरोबर हातपाय धुवायचे आहेत आणि नंतर तुमच्या घरामध्ये तुम्हाला प्रवेश करायचा आहे. उपाय करत असताना तुम्हाला कुणाशीही बोलायचं नाही. आपण शांत मनाने हा उपाय करायचा आहे. मनामध्ये सकारात्मक विचार करायचा आहे की माझ्या घरातील सर्व इडापिडा जे असेल, संकट अडचणी असेल तर ते संपूर्णपणे निघून गेलेले आहेत. हे सर्व नकारात्मकता मी बाहेर फेकून आलेली आहे. अशा पद्धतीने मनामध्ये विचार करायचा आहे. माझ्या घरातली सर्व नकारात्मकता बाहेर गेलेली आहे आणि माझ्या घराची, मुलांची, पतीची आता खूप सारी प्रगती होणार आहे. अशा पद्धतीने मनामध्ये सकारात्मक विचार ठेवायचे आहेत आणि हा उपाय करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. तुमचं घर पूर्ण शुद्ध होण्यासाठी तुम्हाला गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर हा मातीचं मडकं असेल, बोळकं असेल किंवा मग तुम्ही जी पंती असते ती पंती घेतली तरी चालेल. त्यामध्ये थोडंसं दूध घ्यायचं आहे आणि त्यात आंब्याचं पान बुडून ते घरामध्ये संपूर्ण ठिकाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. आणि पहा, अशा पद्धतीने जर आपण हे केलं, कारण दुधाला अमृत मानलं जातं आणि अमृत जर आपण घरामध्ये शिंपडलं तर घरातली संपूर्ण नकारात्मकता ही बाहेर निघून जाते. त्यामुळे अशा पद्धतीने हा एक छोटासा उपायसुद्धा तुम्हाला आज दिवसभरामध्ये जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.